आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये balguti दिली जायची, जी अजूनही दिली जाते. सो त्याच्यासाठी हायजीन मेंटेन करणं. बाळगुटीमध्ये ज्येष्ठमध असतं. ज्येष्ठमध आपण थोडंही खाल्लं, म्हणजे आपण जेव्हा एखादी गोड पदार्थ बनवतो एखादा, त्यावेळेला ज्येष्ठमध टाकलं जातं आणि ज्येष्ठमधाने आपल्याला तो गोड पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला झोप येते.
येते.
सॉरी. सो ज्येष्ठमध अख्खं जेव्हा कोणी खाईल ना, एक तो पूर्ण जो गोळा असतो, सो लिटरली ती व्यक्ती जाऊही शकते कोमामध्ये. सो या प्रकारचे हे जे बाळगुटीचे प्रयोग बाळावरती केले जातात, बाळ 8-8 तास झोपण्यासाठी balguti दिली जाते. सो हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे नवीन आईने, की हे माझ्या बाळाला कितपत देणं योग्य आहे किंवा अयोग्य. जेव्हा तिला माहितीच नसेल या सगळ्या गोष्टींची, तर ती balguti देणार तिच्या आजीने किंवा आईने सांगितलं तर. सो म्हणूनच मी नेहमी म्हणते की बाळाची आई इन्फॉर्मेटिव्ह असणं जास्ती गरजेचं आहे.